काय हो, जाऊ दे, फळच खातो, भूकच लागली आज मला. हे झोपल्या वाटते बाई सगळ्या जणी. फळायला काही नाही होत तसं, मधात काही अचकल बचकल खाऊ नाही म्हणतात, लेकराचं पोट ब- बिघडते, पण फळाला काय होते, फळं खातोच. ज्यूस करू का नाही तर जाऊ दे, ज्युसरचा अजून आवाज झाला तर अजून उठून येतील, काय करू राहिली काय करू राहिली, त्याच्यापेक्षा फळ घेतो. काय आहे लेखा काय व जांब आहेत का? म्हटलं सेपच आहे का, सेप खाल्ला असता. जांबानं सर्दी येईन का बाई लेकराईले? आता बाय बाई हे कुठे गेली मोहिनी? हा मोहिनी, संडास होत का मोहिनी? आ मम्मी, मी इकडे किचन मध्ये. काय झालं? उठले वाटते बाई लेकरं. का हो? अति काय आली? काय पाहिजे होतं? लेकरं होती माय लेकराला एकट्याला टाकत असतात का? कशी आहेस हो? नाही ना, ते झोपेल होते ना म्हणून आलते. हा मग झोपेल आहेत म्हणून काय झालं? जावडे काढे लोक लेकरायला एकटं सोडत नसतात. अं, तुला काय काम होतं? काय लागलं तुला? काय आली तू होती? आवाज द्यायला लागत होता. तो याई कुठे? लेकरायला दिलं तसंच ठेवून कशी व? अहो माय, जावडे काळे लोक लेकरायला एकटं दुकटं सोडत नसतात. काऊन मम्मी, काय झालं? अहो काही नाही झालं, पण तसंही लेकरायला सोडू नाही जावळं काढायला लोक एकट्याला. तू काय आली होती? काय पाहिजे तुला? हा पाणी प्यायला आली वाटते, थंड आहे ना तुला म्हटलं ना त्याला भरण्यातलंच पाणी पे म्हणून, इकडलं पाणी प्यायला आली नाही? नाही ना मम्मी, पाणी नाही, पाणी मी मलाच पिऊन राहिली ना ते गरबलं. मम्मी काही ताण नाही जातो त्यानं, आणि आता हे थंडी कमी होऊन राहिली, ऊनही तापून राहिलं, ते गरबलं पाणी अजूनच गरबलं लागते, कसंच्या कसंच पाणी चटलं, त्याला काही चवही नाही. हा मग नाही <laughs> पेतो ना मी, अं, ते ते- तेच पेतो ना मी, मी दुसरं पाणी नाही पेत, पाणी नाही ते प्यायला आली बा, पाणी नाही पाहिजे मला. ते ना मम्मी <clears throat> थोडीशी भूक लागली होती तर म्हणून म्हटलं काही फ्रुट्स आहेत का पाहायला आली ती. अ मग आवाज द्यायला लागत होता. अन हे बाय मंदात अचकल बचकल खाऊ नको काही नाही तर धरलं की खाल्लं बाई तोंड राखत असतात. अजून महिना नाही झाला हा लेकरायले भारी जाते मग ते, तुम्हा पोरीचं तोंड नाही जागावर राहत आणि मग अन भोवून लेकरायले बसते, पोट बिघडतात लेकराचे, मोडशी होते. मायाच्या जेवणाचा टाइम बिघडला की लेकराले मोडशी होत असते. नाही नाही मम्मी, जेवत नाही ना, भूक तर मलाही नाही, पण असं काहीतरी खावट राहिलं तर जाम खाऊ का मम्मी? जांबानं काही होते का, सर्दी गिर्दी येते काय बाळाले? अं, हो बाई राहू दे, जाम आंबट असतील ना, तसे आंबट नाहीत म्हणा, खाल्ले आम्ही सकाळून, अं, साजरे गोळ आहेत, पण काही नको खाऊ मावे, राहू दे. तुला दुसरं दे तुम्ही काही करून देऊ का, काही उलसक करून उपमा देऊ का भाजून? हो नाही नाही राहू द्या मम्मी, आता कुठे ये, राहू द्या. अं, तर तसं जाऊ द्या, काही बिस्किटच खातो नाही तर. काही नाही खा लागत ते मैद्याचं, दहा दहा खेप सकाळून खाल्ले ना त्या संग, ते मैद्याचं आणि कायचं काही खात नको जात जाऊ दे. देतो साजरा गरम गरम उपमा करून, शिरा भाजू का नाही तर जरसा शिरा खाणं, हा अशा वक्ती असं ताकदचं खाल्लेलं साजरं राहते. हा शिरा भाजतो ना चांगला कणकीचा भाजतो ना, तुला तर आवडते कणिकचा शिरा, हा तूप टाकतो साजरं, हा जरसा उशीर लागते बी आता कणिकचा शिरा म्हटलं तर, हा उलसा तो पुरताच भाजतो नाहीतरी. हा नाही हो मम्मी, अह शिरा भाजता का एवढा दुपारी काय काम आहे? अह एवढं काही नाही, राहू द्या. <laughs> चला कशालाच विनाकारण दगदग करता, राहू द्या, मला काही एवढी भूक नाही, तसंच थोडंसं कथा मला काही झोपही नाही येऊन राहिली खरं तर. तुम्ही सगळेजण झोपले होते म्हणून म्हटलं चला काहीतरी पाहून खात बसू.
मम्मी टीव्ही पाहिला तर चालते का? हा हा डोळ्याची नजर कमी होते बायतपणात. बायतपणात टीव्ही पाहू नये, डोळ्याची नजर कमी होते. त्या फोनवर जास्त बोलू नये, कान खराब होतात. मग काय तर त्या गोष्टीच्या दूर राव जरसं. बायतपण म्हणजे का तुम्हाला का तोंडाचं वाटते का रे? हा काय सोपं आहे का बाई? आता जेवढं जपशीन तेवढं पुढे तुला फायद्याचं होईन, नाही तर मग जन्मभर भोगा लागते. मग आता महिना दोन महिने बाया पाहत नाहीत आणि मग आयुष्यभर कंबर दुखते, पाठ दुखते, डोळ्या दुखते, न कान दुखते करत राहतात. आता जपायचं हे हा काळ आहे खरं तर. बायतपण काय म्हणतात तर बायतपण अंगी लागलं पाहिजे बाईच्या, तर पुढे मग हे सतरा पत्रा दुखणे कमी होतात जराशे. मम्मी <laughs> किती काळजी घेता तुम्ही माझी? माय फुकट नाही घेत, स्वार्थ आहे मला त्याच्यात. मग बिना स्वार्थाचं कोणी कोणासाठी काही नाही करत. स्वार्थ म्हणजे मम्मी तुमचा काय स्वार्थ? माय बाई मला काय स्वार्थ, सारे जास्त मला तर स्वार्थ आहे. आता मी तुझी काळजी घेईन हा, तर म्हातारपणात तू माझी काळजी घेशील. हा आता मी तुला साजरं खाऊ पिऊ घालीन, तो तब्येतीची काळजी घेईन, तुला आरोग्य चांगलं राहीन. पुढे मा लेकराचे डोक्याला टेन्शन नाही, मा लेकाच्या. हा हे दुखते बायकोचं आणि ते दुखते बायकोचं करायचं. म्हातारपणात मला टेन्शन नाही. हा तू करशील नाहीस का मला मग तुला वाटीन ना मा सासून बायतपणात लय काळजी घेतली बाई my, आता तर माझी जबाबदारी आहे. म्हातारपणात मा सासूले सबन आहे तर वय तर घास चारायची. हा मग हा स्वार्थ नाही तर काय तुम्हाला? <laughs> नाही हो मम्मी, अं, खरंच तुमची तुमचा स्वार्थ असं की नसो, पण मी का तुमचं करणार नाही काय? हा तुमच्यासारखी सासू भेटली म्हणजे मला तर वाटतं मी कितीकच पुण्य केलं आणि कितीकच नाही, कोणताच देव पावला मले. <laughs> ऐ, काय चालू आहे, काय चालू आहे मला तर सांगा. नाही तुला नंबर आहेच आता. मग आता हिच्या बयतपणात हिची काळजी घेतो, तुला बायतपणात तोही काळजी घेईन माय. मग दोघी मिळून मला म्हातारपणाची काळजी घ्या साजरी. हा माय म्हातारपणाची काठी बन जा. पोरं तर काय बाहेरचेच असतात, शेवटी घरात सुनाच असतात. त्याला आता जपलं तर त्या म्हातारपणात आपल्याला जपतील. हा जपसान ना माय बाई व. <laughs> काय मम्मी, काय मम्मी का काय मम्मी, झाली का झोप? नाही बा झोपली नाही, बसली फोन पाहत. तुले तर माय दिवसभर त्या फोनात कायच आहे काय सांगा. बरं तू खातं का शिरा? त्या मोहिनीसाठी उलसाक शिरा भाजून राहिली मी, खाशील काय? अं, भाजतो शिल्लक, नाही तर मग आता घरी कोण नाही, संध्याकाळ लोक थंडागार होते, त्याच्यापेक्षा हिच्या पुरता भाजतो मग, खाशील तर तुला भाजतो. अरे वा तुमच्या हातचा शिरा कणिकचा भाजता ना? भाजा भाजा, म- माझा पण भाजा थोडासा. अगं रश्मी असं म्हण, मम्मी मी भाजते असं म्हण ना, तू म्हणतो भाजा. <laughs> अरे नाही नाही राहू दे राहू दे मम्मी, मी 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 भाजते ना. राहू दे राहू दे. तो आजचा कणिकचा शिरा खाल्ला हो बाई त्या रोजी काही केलता बाई ना. हा निरा त्याच्यात निरा काय टाकलं होतं, तूप का नव्हतं टाकलं, कणिक भाजली होती का नव्हती भाजली, माय मावले चिकट केलता सारा. मी भाजतो साजरा आणि खाजो आणि मग मसा शिकजो. उभी राही होती मी कसा भाजतो तर पाय आणि शिक, आणि मग मला खाऊ घालत जाय. जा वागती माच्यानं होणार नाही आणि मला खा वाटेन ता वागती. आता होते माच्यानं तर मी तुम्हाला खाऊ घालतो.
पक्क प्रॉमिस मम्मी, आता मी खातो, म्हातारपणात तुम्हाला खाऊ घालतो. <laughs> खरंच रश्मी लयच बहादर आहेस तू. <laughs> बरं जाय माय, तू जाय लेकराई जोड जाय बरं, उठीन गिट्टीन. एक तर ते वदर तुमची खोली आहे, लेकरेचा आवाज येत नाही खाली. तो आईले साजरे झोप लागली वाटते माय बाई. हो झोपली आई. चला मम्मी चला आपण कणिकचा शिरा भाजू. मी तुम्हाला मी तुम्हाला भाजताना पाहते, तुम्ही भाजा मी पाहते. हो चाल माय बाई, अशी सून भेटायला मलाही नशीबच आहे. मला म्हणते वा पुढे, मी हा मग दे सासूले पुढे घालून दे. बाई ग किती ऊन तापून राहिलं. मला तर बाई उन्हाळा खूप भारी जाते बाई, अजिबात आवडत नाही मला उन्हाळा. किती गरमी, एसी लावावं लागेल आता. या वर्षी तर मी किचनमध्ये हा एसी ना उन्हाळाभर चालवते. मागच्या वर्षी लावला नाही, ते नाही, खूप गरमी होते बाप्पा मला. हाही लावत जाईल मी. याची सर्व्हिसिंग करून घ्यावं लागेल आता, याला सांगावं लागेल. ए मम्मी ग, माझं ते नोटबुक कुठे ठेवलं ग? तू घेतलं होतं का? कुठलं ग? मी कशाला घेणार आहे का? तुला सांगितलं ना तुझे बुक्स वगैरे तू ते व्यवस्थित त्या टेबलवर ठेवत जा म्हणून. मला नाही माहिती कुठं काय आहे तर, बघ तुझं शोधत तू. इकडे तशीच तर गरमी होऊन राहिली, काही सुचत नाही, दिलीच सुचते. जागेवर ठेवत जा तुझं सामान. तू तूच घेतलं असेल, नाही तर माझे बुक्स बरोबर त्या टेबलवर राहतात. चांगला आणखी दोन दिवस राहिलो असतो मामाकडे, तर आता हे होमवर्क माझं करायचं काम नसतं ना. घरी आलो म्हणून आता उद्या स्कूलला जायचंय म्हणून करावं लागते. तूच तर आणलं. मी कशाला आणलं बाई? तुझ्या पप्पाला आणलं ना, त्यांना आला होता ना फोन. आणि काय होमवर्क करायचं नाही म्हणून तिथं राहायचं का? परीक्षा आल्या ना जवळ आता. काही बोंब पाळणं जरा बघणं, त्या आशा आत्याची मुलगी बघणं, दरवर्षी फर्स्ट येते ना. आणि तू पा कधी पाहिलं तर काहीच नसते. काही मला तर सांगता आलं पाहिजे काही ना काही. नेहमी उन्हाळ्यात त्या आशाच तिचा मुलीचा मोठेपणा सांगत राहते. बघणं ते श्रावणी दिदी बघणं, आणि ती खेड्यातली पिंकी बघणं, काही आहे का तिला ट्युशन आहे का काय आहे का तिला? हा तरी पण कशी अभ्यासाला लागली, किती छान पर्सेंटेज घेतली तिने यावर्षी. आणि तू बघ, तुला तर सगळं असून काहीच नाही. जा ग मम्मी, मला पण असतात व्यवस्थित, तू तसंच म्हणते. आशा आत्या तर नेहमी माझं कौतुक करते, किती माझं लाड करते, आणि तू तर कधीच करत नाही. हा हा बस झालं, तोंडापुरती करते ते. आत्या गेली वल्ली वल्ली गेली कामाची, तुझ तुलाच माहित आहे. एक नंबर मुद्दामून करते ती, मुद्दामून सांगते माझ्या मुलाला एवढे पर्सेंटेज मिळाले, माझी मुलगी अशी करते, हा क्लास लावला तो क्लास लावला, याच्यात फर्स्ट आली. ती मला जडवते. तुला कुठं अक्कल आहे विंडो? चांगली मोठी म्हणते मला, चांगली म्हणते, चांगली नाही म्हणत ते, तिच्या मुलीचा मोठेपणा सांगते. एखादं वर्ष असंही निघू दे की मला तुझा मोठेपणा सांगता आला पाहिजे. नेहमी पाहिलं तर त्या आशाच ऐका लागते मला.
हे काय आणलं आता?
बघा ना, काहीच करत नाही ना पप्पा. मी काय करत नाही? हा मी अभ्यास करत नाही का पप्पा? मला मार्क चांगले नसतात का? मम्मी बघा नेहमी नेहमी मला अशीच ओरडतच राहते.
जा बेटा, तू अभ्यास करते, छान करते, जा त्याच्यापेक्षा छान कर अजून. तू हुशार आहे ना म्हणून मम्मी म्हणते तसं. जा तू छान करते, माहिती आहे मला, छान पर्सेंटेज असतात तुला. मी म्हटलं का तुला कधी? जा तू फक्त अभ्यास समजून घेऊन कर, हा? जा कर अभ्यास.
हो पप्पा. आता हे काय आणलं नेहमी तिला डोक्यावर घेऊन बसतात, काही येत नाही त्या पोरीले. पहा ना ती तुमच्या बहिणीचीच पोरगी ती पिंकी पा, काही आहे का तिला गावात काही सोय आहे का तरी पाहणं.
बस बस झालं. किती वेळा सांगितलं तुला लेकराला कम्पेअर करत नको अजून म्हणून. प्रत्येकाची बुद्धी अलग अलग असते. आणि हे काय आता तुला मोठेपणा सांगायला लागते म्हणून तू तिले रेसचा घोडा आहे का ते? हा काका तुझ्या हातचं काही खेळणं आहे ते, तू जेवढी चाबी भरशील तेवढं ते नाचणार आहे. प्रत्येकाची एक एक कॅपॅसिटी असते, त्यानुसारच लेकरू परफॉर्मन्स करत असते. काय आता म्हटलं तर म्हटलं, त्याच्यासमोर डबल जर म्हटलं ना, डोक्याचा पत्ता नाही. कशाला लेकराची तुलना करू नये. असलेला कॉन्फिडन्स लेकराचा चालला जात असते. जो जसा आहे तसा आहे, त्याला म्हणा तू तुझं बेस्ट कर, दुसऱ्यासोबत कशाला कम्पेअर करायला लागते? आणि श्रावणी मोठी नाही का त्याच्यापेक्षा? पिंकी मोठी नाही का त्याच्यापेक्षा? ही पण मोठी झाली की करीलच.
हम्म झालं तुमच्या लढानच वाया चालली ती. नाही तर अशी कशी करत नाही. हा नेहमी पाहिलं तर ते आशा म्हणजे आशा ताईच मोठेपणा सांगत राहतात. मला तर कधी चान्सच भेटत नाही मोठेपणा सांगायचा.
डोक्याचा वापर करा ना जरा, डोक्याचा वापर करा. ते म्हणजे काय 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 तुमच्या काय काय हे आहे का लेकरू म्हणजे का तुमचं एखादं मॉडेल आहे का की तुम्ही नटवलं तसं नटायले, तुम्ही ठेवलं तसं उभं राहिले, तुम्ही करायला लावलं तसं करायले? त्याचे स्वतःचं काही व्यक्तिमत्व असते ना. लेकराच्या पहिले व्यक्तिमत्वाचा विकास करा, मग त्याला समाजात मिरवा. तुमचा मोठेपणा दाखवायसाठी, तुमच्या सुप्त इच्छा पूर्ण करायसाठी त्याला रेसचा घोडा बनवू नका. जरा डोक्याचा वापर करा जरा. स्वतःचं काही करणं नाही झालं म्हणून लेकरांजवळ अपेक्षा करू नका. मला काही सांगता येत नाही, मला मोठेपणा करता येत नाही, त्या ननदच्या पुढे मोठेपणा करायसाठी त्या पोरीला प्रेशर आणते का तू? आज तिच्या पुढे तिची तुलना केली तर गेली, डबल माझ्या मुलीची कुणासोबत तुलना केलेली मला आवडणार नाही.
मी मी म्हणजे तसं नाही म्हटलं तिला. मग तिला काय कमी आहे? मग तिने करायला नाही पाहिजे का? तिने तिनं तिला काहीच तुम्ही म्हणत नाही ना, म्हणून ती तशी करते. हा
बस झालं, स्वतः जरा व्यवस्थित वागा, मग लेकराजवळून अपेक्षा करा व्यवस्थित वागायची. खूप चांगली आहे ती, तिच्या वयाच्या मानाने खूप करते, व्यवस्थित करते. आणि ते पर्सेंटेज म्हणजे सगळं काही नाही आहे. ते कागदावरचे पर्सेंटेज मला मान्य नाही आहेत. लेकराला किती अभ्यास येते, आपलं लेकरू किती हुशार आहे ते महत्वाचं आहे. ते फक्त त्याला मार्क किती भेटले ते समाजात दाखवायसाठी हे एवढं याला महत्व नाही आहे माझ्यासाठी तरी.
मग तिला म्हणशील नाही तर ते करणारच नाही
करते, व्यवस्थित सांगायचं लेकराला, शिक्षणाचं महत्व समजून सांगायचं. त्याला अभ्यास कर म्हणायचं नाही, त्याला अभ्यास नाही केला तर त्याची काय परिस्थिती होईल हे समजून सांगायची. त्याला महिन्यातून एकदा का होईना पण गरीब वस्तीतून, जिथं जिथं खरोखर गरिबी आहे तिथून न्यायचं, आणि एकदा श्रीमंतांच्या वस्तीतूनही न्यायचं. म्हणजे त्याला दोघांतला फरक समजला पाहिजे की शिक्षणाने हे कुठं गेले, शिक्षण न घेतल्यामुळे हे कुठं राहिले. या दोघांमधला अंतर जरी आपण लेकराला समजून सांगू शकलो तर तो आपोआप अभ्यास करायला लागेल. त्याला अभ्यास कर अभ्यास कर असं म्हणायला लागणार नाही. पण आपण हे तर कधी करतच नाही ना. आपण काय करतो, धमकीच्या पोराला इतके भेटले का मग तुलाही तितके आले पाहिजे, टमकीच्या माझ्या नंदेच्या मुलीला इतके पर्सेंटेज मिळाले मग मला मोठेपणा सांगायसाठी मग माझ्याही मुलीने तितकेच आणले पाहिजे. म्हणजे ते काय काय का तुझ्या हातचं खेळणं आहे का हा नंदेच्या पुढे मोठेपणा करायसाठी?
ना. सॉरी.
हा जरा डोक्याचा वापर करून लेकरांना जरा प्रेशराईज कमी करत जायचा, त्याच्या व्यक्तिमत्वाचा विकास करा, तिला समाजात कसं राहावं लागते, सभ्यता काय आहे, संस्कार काय आहे, रीतिरिवाज काय आहे हे शिकवा तिला. अभ्यास आपोआप लेकरं करतातच. पर्सेंटेज वरून लेकराचं व्यक्तिमत्व घडत नाही. पर्सेंटेज हे कागदावरच राहतात आणि बुद्धी हे जन्मभर चालत असते. त्यामुळे लेकराच्या बुद्धीचा विकास झाला पाहिजे, त्याचा व्यक्तिमत्वाचा विकास झाला पाहिजे, त्याच्या सेल्फ कॉन्फिडन्सचा विकास झाला पाहिजे, याचा विचार करा जरा. लेकराले लेकरासारखं राहू द्या, त्याला रेसचा घोडा बनवू नका. तुमचा सोसायटीत मान वाढला पाहिजे, तुम्हाला खूप मोठेपणाने सांगता आलं पाहिजे, याच्यासाठी त्याला प्रेशराईज करू नका. ते आपापल्या बुद्धीनुसार आपापल्या क्षमतेनुसार व्यवस्थित करतात. फक्त त्याला करा कशासाठी लागते हे एवढं समजून सांगा की झालं.
काय लेकाच आज असं कोण वाटून राहिलं लेकाचं गणगण, बिमार पडतो का लेक? हे बापा, हिवाळा गेला न का उन्हाळा लागता लागता सर्दी येते का मले? जरासं नाकही वय वय करून राहिलं न डोकसंही भन भनून राहिलं लेक. बिमार नाही पडलो पाहिजे बापा, बिमार पडलं की भलकसं घोर होते. <coughs> सुनबाई, अ पिंकीची आई <coughs> घरी नाही वाटते लेक. सुनबाई हो घरी नाही वाटते हे. <coughs> सुनबाई, चहा पेलो असतो तर जरसं बरं वाटलं असतं का लेक. डोकसं बोल कसं दुखून राहिलं, सर्दी पडसा येते मले, घसाही खवखवून राहिला ना हेच लेकाचं. आपण बिमार पडलं की यायच्या भोवती घेते फालतूच. <coughs>
मामाजी आवाज दिला का तुम्ही?
हा हो बाई, बाई हो.
हा आली, थांबा. काय झालं मामाजी? मला आवाज आला, मी तिकडल्या घरात होती.
अ काही नाही बाई, ते म्या काय म्हणलं, मले चहा देतं का करून शिंगलवर? ते लेक मले गणगण वाटून राहिलं जरसं, सर्दी पडसा आल्यासारखं. हयतची फक्की दे, नाही तर हयत खातो.
अ माय बाई, सर्दी येते का? अंग गरम झालं का मामाजी?
नाही, अंग तर काही वाटत नाही, पण जरसं डोकसंही करलं, घसा बी खाजून राहिला जरासा. सर्दी पडसा येते वाटते बाई, सर्दी पडसा आला की अंग भल्लं दुखते.
काही काळजी नका करू, येईन. काही काही वातावरण बदललं की तवई येते. हम्म, काल तुम्हाला म्हणलं ना लिंबू खाऊ नका, तुम्ही लिंबू नाही घेतलं मामाजी राती भाजीवर, ते बी बादलं असेल तुम्हाला. हे बा, मी साजरा गरम चहा करून देतो आणि मिठाच्या पाण्याच्या गुळण्या टाका, घसा मोकळा होते साजरा. आणि मग हेच खाय का परी गरम पाण्यात. आणि साजरा चहा करून देतो. चहा करू का काळा करू? सूट गीट टाकतो, तुळशीचे पानं टाकतो, मिरे लवंग टाकतो, करू का साजरा काळा?
नाही, ते काळा लय करतो बा तू, तू कर बा उलसा कर, नाही तर काळाच कर बा, बरं ते दाबल्या जाते सर्दी. मिठाच्या पाण्याच्या गुईण्या टाकू का बा मग? दे बरं बा जरसं गरम पाणी करून.
बरं थांबा मग आणतो मी करून. अंग गरम आहे का मामाजी?
नाही ना, काय अंग नाही गरम काही.
हो नाही तो काय तर अंग गरम आहे सांगा, तर सर्दी पर्सेंट ताप आला. थांबा मी पाणी गरम करतो, मग मीठ टाकतो, गुळण्या करा जरशा, होय खा, बरं वाटतं. मग काळा करतो मी, नाही तर मग संध्याकाळी पिंकीच्या बाबा संग चालले जाता फाट्यावर, डॉक्टर जवळून कोई औषध घेऊन या, बरं राहते ते.
नाही व बाई, बसते एवढ्यासाठी कोण दवाखान्यात जात नसते, फुकट नाही देत तो डॉक्टर, शंभराची नोट घेते तो.
घेऊ द्या, घेते तर काही होत नाही. आणि ताप आला तर चार पाच दिवस जाते त्याच्यातून. तुम्हाला मग बातच ते सर्दीचा ताप येते आणि तो खोकला, आणि मग खोकला लय बाव दिवस बसत नाही मग तुमचा. त्याच्यापेक्षा ते लवकर दाबून टाकलेलं बरं. काही होत नाही. काय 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 शंभर रुपये म्हणजे काही लय नसते काही.
काही होत नाही बाई, मले फक्त तू काळा करून देतो. त्याला काळा असत लय काळा बी नाही, लय साजरा बात तर त्या नसतं दबते सार. काही त्याचं त्याला सांगू नको उगाच फालतूच. तो मग नादास लावते निरा त्या दवाखान्याला काही नसते ना काही नसते. आम्ही असे उलशा उलशा गोष्टीसाठी दवाखान्यात नसतो जात. दे मला काळा करून दे बा, आणि पहिले गरम पाणी कर बा. पिंकी आली नाही का बाई अजून ट्युशन म्हणून?
नाही मामाजी, ते शाळेतूनच नाही आले अजून. आता साडेतीन चार वाजता येते ते शाळेतून, मग जाते ट्युशनले.
हो हो लेक, हो हो हो. <clears throat> मी अंग टाकतो बाई.
हो टाका.